नमस्कार भावानू, परत एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत हा. तर भावानू, आपल्याकडे आता शेती बिती का सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे पाच सहा दिवसापूर्वी. आम्ही काय अजून केला नव्हता, म्हणून आता आम्ही दाढ हाणूक चाललो. म्हणजे तिकडे दाढ काढतात ते आता आमका हाणून पेंडये धुवचत. तर आता मी नी लोक चाललेले आहो. हे बघा पेंडये धुवू का. तर आपल्या का आता पेंडये तिकडनं थोडा लांब हा, तिकडनं इकडे वाडीत आणूचे लागतील नळावर, कारण इकडे पिपनाईर पाणी नाही हा. हे बघा भावांनो, इकडे पण सगळेजण आमच्या वाडीतले दाढ काढूक सुरुवात केला नाही. बघा सगळेजण आता सड्यावर दाढ घेऊन जातात. आपल्याक पण जाऊचा, आपल्याक तर थोडा लय पुढे जाऊचा, परत तेवढ्यात मागे येऊचा. ही बघा आपल्याकडे कशा प्रकारे दाढ काढतात ती सगळीजण. बहुतेकांची दाढ काढून झालेली आहे. ही बघा लोकांची दाढ केवढी झाली आहे ती, बहुतेक जण लावून पण झाले. म्हणजे आमच्याकडे असं असतं की पहिले सड्यावर लावतात, म्हणजे घरी दाढ पेरतात आणि ती दाढ काढून सड्यावर नेवची असतात. तर हे बघा इकडे आमच्या वाडीतले पेंडे धुतात सगळेजणांनी. तर आपल्याक पण पेंडे धुवूक जाऊचा. ही बघा भावांनो, ही सगळी आपली शेती आहे. ही बघा इकडे बसून दाढ काढतात आजी, आणि ही बघा इकडे वरती मक्याच्या आवसनी दाढ काढतात, आणि ही आपली खाली दाढ काढतात. हय लावून आम्ही पटापट कामाक सुरुवात केला. म्हणजे लोकांक जरा पेवक जाऊचा होता म्हणून त्याचे हात पण जरा पटापट चालत होतो. दाढीची वजी बांधू का काय हाणला नव्हता, म्हणून घरनं अशी पिशवी घेऊन इला होता. या पिशवीत ना पेंडे भरणार. तर भावांनो हे बघा आता मी पेंडे बांधला, आता घेऊन जात आहो धुवू का वाघोळीचा, कारण इकडे काय पाणी नाही आपल्याकडे, म्हणून जरा डबल काम लागला. मी नी लोक अजून एकदा येऊचा लागत. तर हे बघा भावांनो, हे सगळे पेंडे धुतात. आमका पण हे धुवचा लागला असता, जास्त जाणार म्हणून हे पेंडे धुवीत नाही. चला वरती पेव का.
येता येता.
तर भावानो विषय असं झालो की वाघोळीत पेंडे धुवचा ठरला होता, त्यामुळे वाघोळीत ना कोणतरी पर्यटक इले होते तिकडे आंघोळ करण्यासाठी. तर मग थंय नाही इला, मग आता मी डायरेक्ट मुठाट कॅन्टीनवर इला. हे बघा बघू शकता माझ्या मागे मुठाट कॅन्टीन का बघू शकता. तो बघा लोक पेंडे धुता, म्हणजे अशा प्रकारे पेंडे धुवचे असतात आणि मग ते परत आपल्या का लावणी का उद्या वापरण्यात येणार.
मित्रांनो आमचे एवढे पेंडे झाले धुवून. हे बघा हे एवढेसे थोडे कमी आणणार बायन्यान. आणि हे बघा हे माझे एवढे धुवून झाले. आता आम्ही तिकडे ठेवू जात आहोत दळ्या, आता ठेवणार आणि मग परत आम्ही घरी जाणार पेंडी आणू का. चला मग. हे बघा मित्रांनो, हे पण दोघे जण वरती वजीच घेऊन इले होते पेंडियांचे. त्यांची दोघांची मस्करी चालू हा. तर मग आई जो ह्यो नुसतो दळ्यात जाऊन नुसतो पेंडी वतून इलेलो हा बस. आता हे सगळे पेव पेव काय आम्ही आता थांबणार आहोत. तर आम्ही आता एक फेरी मारून येत आहोत खालना, परत एकदा घेऊन येत आहोत, मग आपण पण पेवक जाऊचा. हे बघा हे आता आम्ही इलाव सड्यावर देवळ सड्या का बघू शकतास, इकडे लावणी लावून झालेली आहे बहुतेकांची. हे बघा उकळ विकळ करून सगळे रेडी आहेत. आता जवळजवळ उद्या आपल्याकडे सगळेजण लावणी लावून वरती असतील. हे बघा हे सगळे बांधलेले दिसतात ना, हे सगळे ट्रॅक्टर आहेत. मग भावांनो तुम्ही पण अशी शेती करतास काय तुमच्या तुम्ही गावी गेल्यावरती? कमेंट करून नक्की सांगा. हे आपले सहा दळे आहेत, हे सहा आणि त्या वरती वड दिसतात तिकडपासून खालपर्यंत इकडे ही पूर्ण हैसर लाईन आपली या पंधरा दळे आणि हे सहा आणि थोडेसे तिकडे दळे आहेत. तर आपण पण उद्यापासून सुरू करणार आहोत लावणी लावू का. हे बघा बाबांना हे पेंडी आणून ठेवला, आमका समाजतात आणि हे आमचे दळे आमचे. हे बघा भावांनो हे पेंडी ठेवून दिला होता आणि आता हे बघा हे गणून नांगरतात म्हणजे लावणी लावतात, कारण ट्रॅक्टर धरलेलो हा. हे बघा हे मोहन ना गण्या. आम्ही छत्री बित्री काय हाणला नाही. ह्यो बघा समोर ना केवढो पाऊस येतो तो मोठो हा. आता काय भिजवतो लागणार हा दोघांका पण. हे बघा इलोच तो. हे बघा पाऊस इलो त्याच्यात चांगलेच भिजला आम्ही. तर निदान वडाचा झाड होता म्हणून हे वाटावला, तरी पण पूर्ण भिजून झालेले आहो. आता बघूया पाऊस जाता काय वाट बघता, मग घरी जाव. या बघा मित्रांनो मगाशी आम्ही आमच्या वाडीत नाही लावता, तर आता आम्ही गळ्यावाडीतनं वरती जातो. या बघा महालक्ष्मीचं मंदिर. आता इकडनं आपल्या सोपा पडा म्हणजे लगेच खाली येऊ होत. गाडी आम्ही खाली रस्त्यावर लावलेली आहो. चला मग त्या लोका का लवकर पेवक जाऊ जा म्हणून त्याची जरा घाई चालली आहे. चला तर मग मित्रांनो तुमका दाखवतोय आमची माणसं कशी दाढ काढतात ती.
आता इथे पाणी मग आमचं कोण पाणी भरणार? आता थोडाच भरला ना खाली भरून जायला आता.
ही बघा, ही अशी आमची माणसं दाढ काढतात, म्हणजे दाढ काढून झाली की अशी पेंडी बांधूची लागतात. तुमच्याकडे पण अशी पेंडी बांधतात काय, तर कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा भावांनो, आता मी परतचे घेऊन चाललो पेंडी आहे. बघा लोक हा. हे बघा भावांनो, परतचे जे आता आम्ही पेंडी आणला ना, ते आता आम्ही हे वाघोळीत धुवू घेतला. हे बघा आपलं मुठाचं वाघवाई धबधबो, आणि इकडे आता आम्ही धुवू घेतलेले आहोत. मगाशी लाव तेव्हा इकडे कोणतरी होते म्हणून आम्ही हय नाही धुतला. हे बघा आता पोर येतात गोटोनी वजी घेऊन. आता सगळ्या पोरांची हीच कामं. आता पेंडे घेऊन जाणार आणि आता डायरेक्ट टाकणार आणि पेवक जाणार. चला मग आपण पण धुवूया. ह्या बघा, ह्या आमचा आता शेवटचा पोता रवलेला. एवढी धुवून झाली की मग आम्ही आता सड्यावर नेऊन ठेवणार आणि मग पेवक जाणार. चला मित्रांनो, आता सगळं आमचा बांधून वगैरे झालेला, तर आता आपण जाऊया सड्यावरती. मित्रांनो आता हे बघा, आमचे पेंडिये काढून ठेवता. आता दुसऱ्या वेळेचे हिला परतची पावसाने सुरुवात केलेली आहे. असे बाहेर पेंडी काढून ठेवचे असतात पिशव्यात ना. चल लवकर. मग भावांनो, व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्याकडे उद्यापासून तर आम्ही आता शेतीक सुरुवात करणार आहोत. तुम्ही पण केलास की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो फायनली आमचा आज तर काम झालेला सगळा, म्हणजे पेंडिया पेंडिया वरती आणून ठेवला. आता उद्या सकाळी ट्रॅक्टर घेऊन येणार, सकाळपासून नांगरूक सुरुवात करणार. तर चला मग आता ही व्हिडिओ आपण इकडेच संपूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.